वर्धा जिल्ह्यात आर्वी इथे बेलोरा खुर्द इथे हरिभक्त परायण दिवंगत हरिकिसनजी चांडक आणि त्यांच्या पत्नी शारदा देवी यांनी रामनाम जप बँक स्थापन केली आहे. आतापर्यंत या बँकेमध्ये एकशे ऐंशी कोटी रामनाम जप लिहिले गेले आहेत. दोन हजार चार पासून हे दाम्पत्य श्रीमद भागवत कथा, रामकथा आणि सुंदरकांड निःशुल्क करायला त्यांनी सुरुवात केली. राम सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून लोकांकडून रामनाम जप लिहून घेण्याच्या उद्देशाने त्यांनी सुरुवातीला दहा हजार पुस्तकं छापली. एका पुस्तकात तीन ह तीस हजार राम नाम लिहिता येईल अशी सोय असून त्यांनी दहा हजार पुस्तकांचं रामभक्त आणि नागरिकांना वाटप केलं. पंधरा दिवसातच दहा हजार पुस्तकं रामभक्त आणि नागरिकांनी लिहून त्यांना दिली. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद बघून त्यांनी आणखी जास्त पुस्तकांची छपाई केली. आत्तापर्यंत त्यांनी साठ हजार पुस्तकं छापली असून त्या पूर्ण पुस्तकात एकशे ऐंशी कोटी रामनाम जप लिहिले गेले आहेत.
लिहून घ्यायचं म्हणून आम्ही दहा हजार पुस्तकं पुस्तिका छापून लोकांना वाटल्या. त्या माध्यमातून त्यांनी पंधरा दिवसात ते लिहून दिले आम्हाला. तर आम्ही आणखीन साठ हजार पुस्तिका छापल्या. प्रत्येक पुस्तिकामध्ये तीस हजार रामनाम होतो आणि आम्ही ते लोकांना वाटल्या. महाराष्ट्र, मध्य प्रदेश जाऊन जाऊन सगळ्यांच्या घरी वाटायचं, लोकांना द्यायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं. आणि भागवत आणि रामकथामधून रामाचा महिमा सांगितल्या लोकांना. त्यांना त्या पटल्या म्हणून ते लोक रामराम लिहून दिलं आणि एकशे ऐंशी करोड रामनाम बँकेत जमा आहे.